नमस्कार सर्वांना, ओम नमः शिवाय. महाशिवरात्र हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी आपण व्रतवैकल्य करत असतो आणि भगवान शंकरांची आराधना करत असतो. आयुष्यात आपल्या कधी अडचणी, अकाल मृत्यू येऊ नये म्हणून सुद्धा महाशिवरात्री व्रत केले जाते. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी आपण उपाय, सेवा, अर्चा, दानधर्म, नित्यक्रम करत असतो. सकाळी उठून शुचिर्भूत होऊन महादेवाची पूजा करत असतो. महाशिवरात्रीला 4 प्रहरी पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्यातली पहिला प्रहर हा प्रदोषकाळी असतो, म्हणजेच 26 फेब्रुवारीला प्रदोष काळापासून 4 प्रहरी पूजा तुम्ही करू शकता 27च्या पहाटेपर्यंत. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांच्या आवडत्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. त्याच्यामध्ये धोत्र्याचं फूल, फळ, बेलपान, पाणी, कच्चं दूध, साखर, मध, पंचामृत, दही ह्या प्रकारच्या विविध गोष्टी तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. भगवान शंकरांना एक लोटा पाणी जरी तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा ते तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. असे हे भगवान शंकर यांचा पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस तो म्हणजे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीला आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. ज्यांना काहीही करणं नाही शक्य होत त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल. तसं तर दर महिन्याला शिवरात्री येते, पण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान शंकरांची सगळ्यात मोठी म्हणजे महाशिवरात्र असते. रोजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला भगवान शंकरांची उपासना करू शकत नाही, कारण कौटुंबिक अडचणीमुळे आपल्याला एवढं सगळं शक्य होत नाही. परंतु महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या पूजेचा ज्याप्रमाणे महत्त्वाचा दिवस आहे, त्याचप्रमाणे भगवान शंकरांच्या आवडत्या वस्तू अर्पण करण्याचा सुद्धा महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं बेलपान. बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. आता हे बेलपान खरं तर 3 पानांचं असतं, काही ठिकाणी 5 पानांचं असतं किंवा 7 पानांचं असतं. तुम्हाला जे बेलपान मिळेल ते तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा केली आणि बेलाच्या झाडाच्या तुम्ही जर पूजा केल्यानंतर त्या झाडाला स्पर्श केला, त्याला प्रदक्षिणा घातली, तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल, 7 जन्माची दरिद्री कायमची जाईल. कारण काय बघूया. बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये बेलपान असणं महत्त्वाचं आहे. दुसरं काही नसेल तरी चालेल, पण बेलपान महत्त्वाचं आहे. काय आहे या बेलपानाचं महत्त्व आपण बघूया. हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व आहे. बेलाच्या झाडाचे दर्शन केल्याने पापमुक्ती होते अशी मान्यता आहे.
बेलाच्या झाडाच्या सावलीतून मृतदेह नेल्यास मोक्ष मिळतो असे म्हटले गेले आहे. बेलाच्या झाडाच्या जागेला तीर्थक्षेत्राचे महात्म्य प्राप्त होते असं म्हटले गेले आहे. भगवान शिवाला बेलाचे पान अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात असंही मान्यता आहे. भगवान शिवाला बेलपान अर्पण केले तर आपल्याला मोक्षातून सुद्धा प्राप्ती होते असं म्हणतात. बेलाच्या पानाचे तीन तीन पानं एकत्र करून ते बनतात. हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे असं म्हटलं गेलं आहे. आता आपण ह्या बेलपानाची वैज्ञानिक दृष्टीसुद्धा महत्त्व बघूया. बेलाच्या पानामध्ये विषाणूंना मारकतत्व आणि सुगंध असतो. डोळ्यांचे विकार, ताप, श्वसनमार्गात सूज येणे आणि शरीरावर जखमांवरील उपचारांसाठी सुद्धा बेलाच्या पाणी अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण त्याचे औषधिक महत्त्व बघूया. बेलाचे सरबत पिल्याने बद्धकोष्ठता मुळापासून नष्ट होते. डिहायड्रेशन झाल्यामुळे बेलाचे ताजे पान वाटून मेहंदीसोबत खाल्ल्याने तळपायाला आराम मिळतो. मिश्री टाकून बेलाच्या फळाचे सरबत केल्याने त्वरित आराम मिळतो. असे हे बेलपान. आता ह्या बेलपानाची तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या घरात जर बेलपानाचं झाड असेल तर अतिशय उत्तम. बेलाच्या वृक्षावर भगवान शिवांचा सुद्धा वास आहे असं म्हणतात. घराच्या उत्तर, पश्चिम, दक्षिण दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही तुम्ही बेलाचे झाड लावू शकता. अश्वगंधा घरासाठी खूप शुभ मानली गेली आहे. आता बेलाच्या झाडाचे पूजा केल्याने काय होते ते तुम्हाला सांगते. बेलाच्या महादेवाला सर्वसामान्यतः 3 पान बेलपत्र अर्पण करायची पद्धत आहे. यामुळे सर्व पाप नष्ट होतात. घरामध्ये धनलक्ष्मी येथे सर्व कामे आणि इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं गेलं आहे. आता जर तुम्हाला बेलाचं झाड लावायचं असेल तर नक्कीच तुम्ही बेलाचं झाड ह्या महाशिवरात्रीला लावू शकतात. बेलाचे झाड महाशिवरात्रीला लावू शकतात, पण बेलाचे पान कधीही तोडू नये. महाशिवरात्रीला बेलाचं पान चुकूनही तोडू नये. याने तुम्हाला भरपूर मोठे दोष लागू शकतात. तर असं हे सर्व गुण संपन्न असणारं बेलपान तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर आवर्जून त्याची पूजा करावी. आता ही पूजा कशी करावी ते तुम्हाला सांगते. भगवान शंकरांचा वास आहे बेलपानाच्या झाडामध्ये. तर तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. त्याचीच तुम्हाला पूजा करायची आहे. ज्या पद्धतीने आपण भगवान शंकरांची पूजा करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला बेलाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. सर्वप्रथम बेलाच्या झाडाच्या मुळाशी थोडंसं पाणी अर्पण करा, नंतर कच्चं दूध अर्पण करा, परत पाणी अर्पण करा. हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. मंत्रजप करून झाल्यावर बेलपानाला तुम्ही हळद कुंकू अर्पण करू शकता, ते सुद्धा लांबून.
हळद कुंकू अर्पण करून झाल्यावर प्रदक्षिणा घालावी. तुम्ही 1, 11, 21, 41, 51 ह्या पद्धतीने बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा करून झाल्यावर नमस्कार करावा. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्रजप करावा. मंत्रजप करून झाल्यावर तेलाचा किंवा अगदी साध्या तुपाचा किंवा साध्या तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावल्यानंतर प्रार्थना करायची, आपल्या अडीअडचणी सांगाव्यात, नमस्कार कराव्यात आणि घरी यावं. आता प्रश्न असा येईल की महाशिवरात्रीला बेलपानाच्या झाडाची पूजा कधी करावी, केव्हा करावी? तर लक्षात घ्या, तुम्ही दिवसभरात कधीही महाशिवरात्रीच्या दिवशी, अगदी प्रदोषकाळीसुद्धा, पण लक्षात घ्या, प्रदोष काळानंतर बेलाच्या झाडाला पाणी अर्पण करू नका. फक्त तिथे तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा, नमस्कार करावा, प्रार्थना करावी. हे करून घरात सुख, शांती, समाधान लाभेल. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण विविध उपाय, सेवा, तोडगे, अर्चा करत असतो. त्यात एक महत्त्वाचा उपाय, भगवान शंकर सगळ्यांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करतील, सगळ्यांना हवं ते मिळो, हीच भगवान शंकरांचरणी प्रार्थना. कृपया बेलाचे पान महाशिवरात्रीच्या दिवशी तोडू नये. ते तुम्हाला आदल्या दिवशी तोडून आणायचे आहे किंवा जर तुम्हाला बाजारात विकत मिळत असेल तर तुम्ही ते आणूनसुद्धा भगवान शंकरांची उपासना, पूजा करू शकतात. धन्यवाद. ओम नमः शिवाय.